काळी दौलत येथील स्मशानभूमीत दहन शेड निर्माण करून द्या, सामाजिक कार्यकर्ते हंसराज मोरे यांचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. महागाव तालुक्यातील काळी दौलत ते घोणसरा पांदन रस्त्यालगत येथील स्मशानभूमी दहन शेडची दुरावस्था झाल्यामुळे मरणोत्तर प्रेताला यातना भोगाव्या लागत आहेत. सरण लावताना पावसाळ्याच्या दिवसात पाणी आले तर सरणावर ताडपत्रीच्या सहाय्याने विधी करावा लागतो. गावातील हिंदू स्मशानभूमीत सोयीसुविधांच्या अभावासह अंत्यविधी करण्यासाठीच्या शेडची दुरावस्था झालेली आहे. त्यामुळे अंत्यविधी वेळी गावकऱ्यांना अडचणी येत आहेत. गावचा भौगोलिक व लोकसंख्येच्या दृष्टीने आकार वाढत आहे. बऱ्याच दिवसापासून या स्मशानभूमीची दुरवस्था होत चालली आहे. अख्खं शेड पडून शेडवरील पत्रे तुटून पडले आहेत. पावसाळ्यात मोठी अडचण निर्माण होते. मृतदेह ठेवणाऱ्या लोखंडाच्या शवदाहिनीची मोडतोड झाली आहे. त्याचे कित्येक भाग नाहीसे झाले आहेत. चार दाहिनीपैकी एकही सुस्थितीत नाही. एकाच दिवशी गावाला दोन ते तीन मृत्यू झाल्यास अंत्यविधी करताना अडचणी येत आहेत. काळी दौलत येथील हिंदू स्मशानभूमीला भव्य जागा उपलब्ध असून सुद्धा स्मशानभूमीच्या विकासाकडे दुर्लक्ष होत असल्याने आज स्मशानभूमीच्या दहन शेडची दयनीय अवस्था झाली आहे. त्यामुळे येथील नागरिकांना अंत्यविधी करताना अनेक अडचण निर्माण होत असून त्या दूर करण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी लक्ष देऊन दहन शेड उपलब्ध करून द्यावे, अशा मागणीचे निवेदन सामाजिक कार्यकर्ते हंसराज मोरे यांनी मंगळवार ऑगस्ट तेरा रोजी जिल्हाधिकारी पंकज आशिया यांना दिले.